Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी vangyachi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूपच वेगळ्या पद्धतीने आणि खूपच नवीन पद्धतीने इथे मी ही भाजी दाखवणार आहोत. ही भाजी जर तुम्ही केली तर खरंच भरून वांगं देखील करायचं विसराल तुम्ही, अशा पद्धतीने जर भाजी केली तर. आणि डब्यासाठी तर खूपच झटपट होते, काही बेसिक मसाल्यामध्येच ही भाजी तयार होते. अगदी कमी वेळेत आणि खूपच झटपट तयार होणारी ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी लहान आकाराची वांगी घेतलेली आहेत. तर या रेसिपीसाठी तुम्हाला कोणतीही वांगी चालू शकतात, मोठी वांगी किंवा अगदी लंबकुळी जी वांगी असतील त्या वांग्याचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. तर इथे मी नॉर्मल आपली भरलेली वांगी करतो तीच वांगी इथे मी घेतलेली आहे. तर वांगी छान आपल्याला कट करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने वांगी कट करायची आहेत. दोन भाग करून तुमची जर वांगी मोठी असेल तर तुम्ही त्याचे आडवे 4 किंवा 5 भाग देखील करू शकता. तर ही मीडियम आकाराची आहेत त्यामुळे इथे मी अशा पद्धतीने 2 भाग केलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व वांगी मी छान कापून घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ही वांगी आपल्याला अशी ठेवायची आहेत, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. तर इथे थोडेसे शेंगदाणे आणि खोबरं किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याची छान बारीक पेस्ट करायची आहे. पाणी न वाटता हे आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक असं करून घ्यायचं आहे. हा मसाला तुम्ही आदल्या दिवशी देखील करू शकता, म्हणजे घाईच्या कामात तुम्ही झटपट ही vangyachi bhaji करू शकता. आता वांगी आपण एका कढईमध्ये टाकून त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया. अगदी 1 चमचा तेल मी इथे घातलेला आहे आणि मीडियम गॅसवरती वांगी आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायची आहे. गॅस फास्ट करायचा नाही आहे, अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला ही वांगी झाकण ठेवून 1-2 मिनटासाठी अगदी हलकी अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता वांग्याचा रंग हलकासा असा बदललेला आहे आणि छान फ्राय देखील झालेली आहेत. अशा पद्धतीने वांगी फ्राय केली की ती भाजीमध्ये खायला जास्त गिचगिची लागत नाही आणि खूपच छान त्याची चव लागते. आता ही वांगी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आता ज्या कढईमध्ये आपण वांगी फ्राय करून घेतली आहे त्या कढईमध्ये मी 2 पळ्या इतपत तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
तेल तापलं की 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घेऊया आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने सोलून ठेचून घेतलेले आहे. याऐवजी तुम्ही पेस्ट वापरली तरी देखील चालेल. लसूण छान तेलामध्ये खरपूस होऊन द्यायचा आहे, म्हणजे लसणाचा फ्लेवर तेलामध्ये छान उतरला जातो. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो इथे घालून घेऊया. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, तो इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये आपण घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा तेलावरती छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो लवकर फ्राय होण्यासाठी इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे मी, म्हणजे कांदा आणि टोमॅटो हा लवकर शिजण्यास मदत होते. आता यामध्ये सुके मसाले घालूया. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, 1 चमचा गोडा मसाला, 1 मोठा चमचा कांदा मसाला आणि अर्धा चमचा इतकी हळद घेतलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण अशा पद्धतीने भाजी जराशी झणझणीत केली की ती खायला खूप छान लागते. आता हे मसाले तेलावरती 1 मिनिटभर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. आता जे शेंगदाणे आणि खोबरं आपण छान बारीक वाटून घेतलेलं होतं तो सर्व कोट आपण इथे घालून घेऊया आणि हे सुद्धा छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्ही पाहू शकता हे थोडंसं खाली कढईला चिटकत आहे, त्यामुळे यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. अगदी थोडंसं पाणी इथे मी घातलेलं आहे आणि पाणी घालून हे मसाले छान आपण फ्राय करून घेऊया. मसाल्याला छान रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे मसाले फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाजी एकदा नक्की करून बघा, नक्कीच तुम्ही भरलेली वांगी खायची विसराल. खूपच चविष्ट आणि खूपच चमचमीत होते ही भाजी. तर तुम्ही पाहू शकता छान मसाला फ्राय झालेला आहे. आता जी वांगी फ्राय करून घेतली होती ती आपण यामध्ये घालून घेऊयात. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटून घेतलं होतं, म्हणजे शेंगदाणे आणि खोबऱ्याचं, त्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. जितकी तुम्हाला भाजी पातळ किंवा घट्ट ठेवायची आहे तितकं पाणी यामध्ये तुम्ही वापरू शकता. तर इथे मी अर्धा ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे. इथे मी भाजी थोडीशी अशी लपथपीतच ठेवणार आहे, जास्त पातळ करणार नाही, त्यामुळे तुम्ही देखील भाजी थोडीशी लपथपीत ठेवा, म्हणजे ती खायला खूप छान लागते. आता झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं भाजी छान शिजून घ्यायची आहे.
तर इथे अगदी 3 ते 4 मिनटं झालेले आहेत. आपण भाजी हलवून एकदा पाहून घेऊया. तुम्ही पाहू शकता खूपच छान रंग आलेला आहे भाजीला. तर इथे मी थोडीशी वांगी आपली इथे कच्ची आहेत, त्यामुळे मी पुन्हा एक 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवून मंद गॅसवरती वांगी शिजवून घेणार आहे. अगदी 7 ते 8 मिनटातच आपली वांगी अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे आणि कमी वेळेत शिजलेली आहेत अगदी. जर अशा पद्धतीने वांगी केली तर शिजायला देखील खूप कमी वेळ लागतो आणि खूपच झटपट होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.